नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज एका सिस्टमिक फंगिसाईड व बॅक्टेरियल फंगिसाईड याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अलीकडच्या काळात पाहू शकता की आपल्या पिकावरती पावसाळी वातावरणात किंवा धुके, थंडी, आर्द्रता जास्त असताना आपल्या पिकावर अचानकपणे एक बॅक्टेरियल अटॅक पण होतो आणि एक सिस्टमिक अटॅक पण होतो. तर आपण वेगवेगळे फवारे मारावे की एकच फवाऱ्यात त्याचे नियोजन कसं करता येईल याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं एकमेव असं एक जे काही औषध आहे ते म्हणजे झेनेट. धानुका कंपनीचं झेनेट नावाचं जे काही औषध आहे त्याच्यात सिस्टमिक फंगिसाईड पण आहे आणि बॅक्टेरियल फंगिसाईड असे दोन्ही मिळून कामं करतात ते. शेतकरी मित्रांनो, झेनेट हे धानुका कंपनीचं एक प्रॉडक्ट असून ते 80% रोगापासून आपल्या पिकाचं संरक्षण करतं. तसेच शेतकरी मित्रांनो, वारंवार मी तुम्हाला सांगत आहे की हे सिस्टमिक आणि बॅक्टेरियल फंगिसाईड अशा दोन्ही प्रकारचे जे काही फंगिसाईड आहे त्याच्यावरती ते काम करत असतं. शेतकरी मित्रांनो, हे जपानी टेक्नॉलॉजीने बनवलेलं औषध आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जपानमधील होको व निसो ह्या दोन जपानी कंपन्या आहेत, त्यांची मदत घेऊन हे औषध बनवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये कंपनीने कॉम्बिनेशन बनवून दिलेले असलेले म्हणजेच यामधील कंटेन विचार करता याच्यात आपल्याला कासुकामायसिन 2.2% SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे. तसेच याच्यात दुसरा घटक म्हणजे थायपोनेट मिथाईल्स 38% याप्रमाणे आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये असे कॉम्बिनेशन असलेलं दुसरं कोणतंही औषध आत्ताच्या कंडिशनला मार्केटमध्ये अवेलेबल नाही. शेतकरी मित्रांनो, याच्यात तुम्ही जे काही जीवाणूजन्य करपा आहे यासाठी याचा पुरेपूर फायदा व अत्यंत 100% रिझल्ट आपल्याला दिसून येतो. मार्केटमध्ये उपलब्ध असणारे रोको या नावाने जे काही औषध आहे त्याच्यात मधला घटक व कासुकामायसिन, धानुका कंपनीचं कासुकामायसिन आहे आणि सुमिटोमो या कंपनीचं रोको आहे. तर या दोघींमधलं जे काही कंटेन आहे ते यामध्ये कंपनीने आपल्याला कॉम्बिनेशन बनवून दिलेली. शेतकरी मित्रांनो, तसेच शेतकरी मित्रांनो, झेनेटची फवारणी आपण रोग येण्याच्या आधी प्रिव्हेंटिव्ह म्हणून पण आपण फवारा करू शकता किंवा रोग आल्यानंतर तुम्ही 7 ते 10 दिवसाच्या गॅपने 2 फवारणी घेऊन आपल्या पिकातील कोणताही जीवाणूजन्य जो काही करपा असेल तो आपण किंवा जीवाणूजन्य जो पण काही रोग असेल जसे की रूट रॉट, स्कॅब रॉट या सर्व प्रकारच्या बॅक्टेरिया रोगापासून संरक्षण करते. तसेच किंवा मिरचीमधील पावडर मिलूवर बी चांगल्या प्रकारे काम करतो. तसेच शेतकरी मित्रांनो, कोबी फ्लॉवरवरती पण हा फवारा आपल्याला चालू शकतो. या कोबीवरील ब्लॅक रॉट किंवा बॅक्टेरियल वीड जो आहे त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, तसेच शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकावरील कोणत्याही स्टेजमध्ये तुम्ही हा फवारा करू शकता. तुम्ही हा रोप लहान असताना किंवा रोपाच्या वाढीच्या काळात किंवा फ्लॉरिंग स्टेजमध्ये किंवा यील्ड जेव्हा आपण त्याची काढणी वगैरे चालू राहते त्या स्टेजमध्ये पण याचा वापर करू शकता. वापर करण्यासाठी एकरी याचं प्रमाण आहे 200 लिटर पाण्याकरता 400 ml. शेतकरी मित्रांनो, तुमच्या प्लॉटमध्ये जास्त प्रमाणात बॅक्टेरियल अटॅक किंवा जीवाणूजन्य करपासारखे किंवा झंतोमोनससारखे सुद्धा जे काही रोग आहेत ते आलेले असतील तर तुम्ही 7 ते 10 दिवसाच्या अंतराने 1, 2 किंवा 3 फवारणी करून आपले पिकाचे संरक्षण करू शकता. चांगल्या परिणामाकरता हे फवारणी करताना तुम्ही स्पेशल फवारणी करावी. यामध्ये कोणतंही औषध न टाकता किंवा कोणतंही दुसरं कीटकनाशक वगैरे न टाकता तुम्ही पाण्याचा pH व्यवस्थित करून फक्त स्पेशल झेनेटची फवारणी केली तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, शेवग्यासारख्या पिकावरील किंवा दुसऱ्या कोणत्याही पिकावरील झॅन्थोमोनस जो काही अटॅक करतो त्यावेळी तुम्ही या फवाराचा वापर केला, त्यावेळी आपण वेळोवेळी जर झेनेटचा फवारा केला तर आपल्याला योग्य तो परिणाम चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही फवारणी करताना योग्य ती काळजी घ्यावी. फवारणी केल्यानंतर कमीत कमी 2 तास पाऊस यायला नको. तसेच शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करताना तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असेल तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.